नमस्कार, आपण जाणून घेऊया सर्वायकल कॅन्सरच्या निदानाबद्दल. सर्वायकल कॅन्सरचे निदान हे एका अतिशय सोप्या सिम्पल ओपीडी प्रोसिजरने केले जातं. त्याला पॅप्समियर असं म्हणतात. यामध्ये योनिमुखाच्या तिथे स्टिक इन्सर्ट केली जाते आणि तिथला स्त्राव कलेक्ट केला जातो. ह्या स्त्रावाच्या टेस्टिंगने आपल्याला कळतं की कॅन्सरस काही ट्रान्सफॉर्मेशन तिथे झालेलं आहे का. आणि चाळीशी नंतरच्या प्रत्येक महिलेने वर्षातून एकदा ही टेस्ट करणं अनिवार्य आहे, कारण आपल्याला जसं की माहिती आहे, सर्वायकल कॅन्सर हा एक ट्रीटेबल कॅन्सर आहे. अर्ली स्टेजमध्ये डायग्नोसिस झाल्यानंतर त्याचं प्रोग्नॉसिस हे अतिशय उत्तम आहे. त्यामुळे चाळीशी नंतरच्या महिलांनी ही टेस्ट वर्षातून एकदा करणं हे खूप महत्त्वाचं आहे.